एका मित्रानं दुसऱ्या मित्राला विचारलं, म्हणे तुला तुझ्या पत्नीनं मारणं सोडलं का सुरूच आहे? तर त्याला उत्तर देता नाही आलं. आणि स्त्री तसा फार स्फोटक पदार्थ आहे, एकदम बॉम्बसारखा, ॲटम बॉम्बसारखा. पहा, परमेश्वरानं पहिले सृष्टी पैदा केली आणि झन्नावून झोप घेतली एक. मग त्यानं पुरुष पैदा केला, झन्नावून एक झोप घेतली. आणि मग त्यानं जे स्त्री पैदा केली तर पुरुषही नाही झोपला आणि परमेश्वरही नाही झोपला. एका माणसाचं लग्न झालं, तो बायकोवर इम्प्रेशन टाकायचा, ताट वाढलं काय, पलंग टाकला काय. ती बिचारी घाबरली, तिच्या शरीर प्रकृतीवर परिणाम झाला, ती एकदम अशक्त झाली. तिची मैत्रीण तिला भेटली, तिने विचारलं का तुला काही त्रास आहे का, सासूरवास आहे का? ती म्हणे सासूरवास नाही, नवऱ्याचाच वास आहे म्हणे जास्त. मग तिने हिला मंत्र सांगितला का याचं काय करायचं. मग ही एक दिवस घरी बसून नवरा बाहेरून आला, म्हणे टाकलं काय म्हणे आंघोळीसाठी गरम पाणी? ते म्हणे नाही टाकलं. आणि काय करता म्हणे तुम्ही? काही नाही, थंड पाण्यानेच आंघोळ करतो म्हणे. एकाचं लग्न झालं एका माणसाचं, त्याची बायको स्वयंपाक करत असली का हा तिथं जायचा, पोळ्या लाटून द्यायचा, भाजीला फोडणी द्यायचा. तर बायकोनं विचारलं का म्हणे तुम्हाला स्वयंपाक तुमच्या आईनं शिकवला का? हा म्हणे नाही म्हणे, माझ्या बापानं शिकवला म्हणे. म्हणजे असे काही पुरुष आहे पहा. दोन मित्र भेटले. एक मित्र म्हणाला माझी पत्नी इतकी काटकसरीची आहे म्हणे का मी तिला ब्लाऊजसाठी सत्तर सेंटीमीटर कापड आणून देतो, ती त्याचा ब्लाऊज बनवते आणि उरल्या कपड्यात माझ्यासाठी टाय बनवते म्हणे. दुसरा म्हणे माझी पत्नी ती याच्यापेक्षा काटकसरीची आहे, मी स्वतःसाठी टाय आणतो, दोन वर्ष वापरतो, मग तिचा ते ब्लाऊज बनवते म्हणे. असे अनुभव आहे तुम्हाला सांगतो. एक स्त्री रस्त्याने चालली, चौकात गेली, आता समोर पाय टाकाव ते एकदम असा आवाज आला अंतराळातून, थांब म्हणे. तर ही थांबली, तर जिथं हिचा पाय पडणार होता तिथून झनकन असा एक गाडीचं चाक गेलं. हिला वाटलं कमाल झाली. मग ही पुन्हा पुढे गेली, एका चौकावर गेली, आता पुढे पाय टाकणार तर आवाज आला, म्हणे थांब. हिनं पुन्हा आपला पाय उचलला, म्हणजे टाकला नाही समोर, एक गाडी निघून गेली. मग हिच्या लक्षात आलं की आपल्याला कोणीतरी वाचून राहिला याच्यातून. तिच्या तोंडून शब्द निघाला, म्हणे तेव्हा कुठं गेलता रे म्हणे तू जेव्हा माझं लग्न झालं. म्हणजे नवरा बायकोचे संबंध इतके खराब तुम्हाला सांगतो. एका बायकोसोबत नवरा गेला डॉक्टरकडे आणि त्यांना सांगितलं माझी तब्येत खराब आहे. तर डॉक्टरनं सांगितलं का तुम्ही म्हणे रात्री उशिरा झोपता आणि सकाळी उशिरा उठता, तुम्ही रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तर नवरा म्हणे पहा म्हणे डॉक्टर साहेब, सकाळी लवकर उठायचं तर माझ्या हाती आहे म्हणे, पण रात्री लवकर झोपायचं बायकोला विचारायला लागते म्हणे, त्याच्याशिवाय मी नाही सांगू शकत म्हणे. एका मी माणसाचं लग्न झालं, त्याचा मित्र त्याला भेटायला आला, तर हा शर्टाला गुंड्या टाकून राहिला होता. त्यानं म्हटलं का म्हणे कमाल झाली म्हणे तुझी, अरे तुझं लग्न झालं आणि तू म्हणे तुझ्या शर्टाला गुंड्या टाकून राहिला, तुझा चुकीचा समज आहे म्हणे, हे मी माझ्या शर्टाला नाही टाकून आलो, हे बायकोच्या ब्लाऊजला टाकून आलो म्हणे. म्हणजे काही काही बायाचं असं असते तुम्हाला सांगतो. अरे एक प्रकार तर असा घडला, एक खूप भांडणारी बाई होती, ती दरवाजासमोर उभी, एक भंगार खरेदी करणारा माणूस जाऊन आला तिथून, तो म्हणे भंगार आहे का, भंगार आहे का? हे बाई म्हणे थोड्या वेळाने या, सध्या ते घरी नाही म्हणे.
एक अशीच भांडखोर बाई वारली, तिला तिच्या प्रेताला अग्नी दिला आणि लोक परत फिरले. थोड्या वेळानं काय झालं, वीज कडकडायला लागली. तर तिचा जो नवरा होता त्यानं आकाशाकडे पाहिलं, पोहोचली वाटते म्हणे तिथं. म्हणजे इतका प्रभाव असते. एका मित्राची दुसऱ्या मित्रासोबत भेट झाली. यानं त्याला विचारलं, का रे म्हणे कशी आहे म्हणे तुझी पत्नी? तो म्हणे तिचं काय पाहा लागते, ते तर स्वर्गाची अप्सरा आहे. हा म्हणे तू नशिबान आहे, माई अजून जिवंत आहे म्हणे. असे अनुभव. अहो एक म्हणजे नवरा बायकोचं प्रेम जेव्हा आध्यात्मिक पातळीवर जाते त्याचा परिणाम कसा होते पहा. एक नवरा चपलीच्या दुकानात गेला आणि त्या दुकानदाराले म्हणे लेडीज चप्पल द्या म्हणे. दुकानदार म्हणे तू तर जेंट दिसतं म्हणे, पुरुष दिसतं म्हणे. तो म्हणे माझ्यासाठी नाही पाहिजे, बायकोसाठी पाहिजे. मग त्याचा नंबर माहीत आहे का म्हणे? तर म्हणे नाही. मग त्याचं काही माप आणलं का? तर मी नाही आणलं म्हणे, पण योगायोगानं माझ्या पाठीवर आहे म्हणे. तर नवरा बायकोचे संबंध जेव्हा आध्यात्मिक पातळीवर जातात ना, तर या लेवलवर जातात पहा. असेच दोघं नवरा बायको, त्यांना लेकरं होत नव्हते. सगळे औषध घेऊन पाहिलं, देवधर्म केले, पण जमलं नाही. एक दिवस दोघे नवरा बायको घरी त्रस्त चेहऱ्यानं बसून होते. एक महाराज आले, म्हणजे तुमच्या घरी सगळं दिसते पण तुम्ही असे परेशान का, नाराज का? तर त्यांनी सांगितलं का म्हणे आम्हाला मुलं बाळं नाही. तर तो महाराज म्हणे पहा म्हणे नेपाळले एक फार मोठं जागृत देवस्थान आहे म्हणे, आणि मी नेपाळले चाललो, तुमच्या नावाचा एक दिवा मी लावून देतो म्हणे तिथं, आणि थोडंसं जप तप करतो, तुम्हाला लेकरं होणं सुरू होऊन जाईल म्हणे. असं म्हणून महाराज निघून गेले. आणि इकडं जे या बाईची ओटी भरणं सुरू झाली तर आवरता घाण, पाच सहा वर्षात पाच सहा लेकरं झाले. एक दिवस तो महाराज योगायोगानं पुन्हा या माणसाच्या घरी आला, तर ती बाई पाच सहा पोराच्या गराड्यात अशी बसून होती. यानं म्हटलं म्हणे कमाल झाली म्हणे, हे लेकरं कोणाचे? म्हणे माय आहे. तुम्ही गेले लेकरं होणं सुरू झाले म्हणे इकडं, तुमचा नवरा कुठं गेला म्हणे? ते गेला म्हणे नेपाळले दिवा विजवाले. तर आता बाया हिचं राज्य आहे तुम्हाला सांगतो. आणि मी कवी हृदयाचा माणूस आहे. मी एक चार ओळीची कविता लिहिली का राज हाय बाया हिचं बायका झाल्या धीट, राज हाय बाया हिचं बायका झाल्या धीट, थंडे झाले नवरे त्याचं पडून राहिलं पीठ, जिथं तिथं आता हाय लेडीज फर्स्ट, माणसाचं टायर झालं हाय भस्ट, नवरी उठते सकाळी जवा वाजते आठ, नवराच घासते बायकोची पाठ, झोपायचं असलं तर नवराच टाकते बाज, आणि काही म्हणते नवऱ्याले लेकराले पाज. असंच चालत असलं तर एक दिवस असा येईन आणि माणूसही बाईसारखा बायतीन होऊन जाईन, आणि माणूसही बाईसारखा बायतीन होऊन जाईन.
Anki.